तुम्ही जर या 6 गोष्टी खात असाल तर तुम्हाला येऊ शकतो हृदयविकाराचा झटका. ऋतू बदलताना अटॅक येण्याचं प्रमाण वाढत असते. त्याचे कारण आपला आहार. हवामानात बदल झाल्यास आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांची साईज ही लहान होते आणि या रक्तवाहिन्यातून रक्ताचा प्रवाह होण्यासाठी हृदयाला जास्तीची मेहनत करावी लागते आणि अशा वेळेस हृदयाचे ठोके प्रमाणापेक्षा जास्त वाढत असतात. या काळामध्ये तुमचा BP वाढलेला असतो. वातावरणातील तापमानाशी आपल्या शरीरातील तापमानाला जुळवून घेण्यासाठी हृदयाला मेहनतही जास्त करावी लागते आणि या कारणामुळेच हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. आता प्रश्न येतो की सर्वच लोकांना हार्ट अटॅक का येत नाही? तर यामागे कारण आहे, ज्यांचा आहारात या 6 गोष्टी नियमित असतात त्यांना हार्ट अटॅक येण्याची दाट शक्यता असते. जे लोक दररोजच्या जीवनात या 6 गोष्टी खात नाहीत त्यांना हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण कमी असते. तर चला पाहूया कोणत्या त्या 6 गोष्टी आहेत ज्यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. सगळ्यात पहिले आणि सगळ्यात खराब जे फूड आहे ते म्हणजे लाल मांस. यामध्ये मटन, चिकन, बीफ, पॉर्क हे सर्व कोणत्याही प्रकारचं जे लाल मटण आहे त्यामध्ये कोलेस्ट्रॉल मोठ्या प्रमाणात असते. हे सगळ्यात घातक आहे. आपण जर हे खात असाल तर हृदयासाठी ही फार घातक आहे. नंबर 2 येतो तो अंड्यातील पिवळा भाग. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटले असेल. अंड्यातील जो मधला पिवळा भाग आहे तो सगळ्यात खराब आहे. ते हृदयासाठी अजिबात चांगले नाही. 100 ग्रॅम पिवळ्या भागात 300 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल असतो. आपण एका दिवसात 10 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल योग्य आहे. आपण लक्षात ठेवा, आपण अंड्यामधील पिवळा भाग खाऊ शकत नाही, आपण फक्त पांढरा भागच खाऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे तळलेले पदार्थ. जेवढेही तळलेले पदार्थ आहेत आपण जे रस्त्यावर आवडीने खातो, वडापाव, पाणीपुरी, भजे, पॅटीस, चायनीज, समोसे, चिप्स असे पदार्थ 100 मृत्यूपैकी 30 मृत्यू हे हृदयविकाराच्या झटक्याने होतात. या कारणाने तळलेले पदार्थ खाऊ नये. यानंतर चौथी गोष्ट आहे आईस्क्रीम. हे ऐकून आपल्यालाही आश्चर्य वाटलं असेल, पण हे जे आईस्क्रीम आहे त्यामधील जी क्रीम आहे जी लहान मुलांना फार आवडते व आपणही आवडीने खातो, यात खूप मोठ्या प्रमाणात कोलेस्ट्रॉल असते आणि फॅटही फार जास्त असते. त्यामुळे आपण आईस्क्रीम खाण्याचं प्रमाण कमी करावं. उन्हाळ्यामध्ये आपण आईस्क्रीम खाण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे हार्ट अटॅक येण्याचे चान्सही वाढत असतात. आणि या पाचव्या क्रमांकावर आहे बेकरी प्रोडक्ट्स, बिस्किट्स जसे कुकीज, बिस्किट, केक यामध्ये 40 ते 60% फॅट असते. आपण केक खूप आवडीने खातो, पण हे आपल्या हृदयासाठी अजिबात चांगले नाही आणि यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. अशा खाण्यामुळे आज 10 ते 15 वर्षाच्या मुलांनाही हार्ट अटॅक येऊ लागले आहेत. या कारणाने आपल्याला हार्ट अटॅकपासून वाचायचं असेल तर आपल्याला आपल्या रोजच्या जीवनात हे 6 पदार्थाचा सेवन हे आपण नक्कीच कमी केलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.